आपण म्हणतो ना, यांनी जेवढे पानकाळे पाहिले म्हणजे याचा अर्थ काय, त्यांनी जेवढा अनुभव घेतला, जितका जास्त अनुभव अडचणीचा, संघर्षाचा, तितकी त्याला लवकर प्रचिती भेटेल. का तर व्यावहारिक दृष्टी, व्यावहारिक बुद्धी धर्मी उपयोगाला. त्या व्यवहारामध्ये त्यांनी ज्या अडीअडचणी संघर्ष करून जो शिकलाय, अनुभवालाय, अनुभूतीला आलाय, तेच परमेश्वर भक्तीला लागल्यानंतर हे जे परमेश्वराने सांगितलेले सिद्धांत त्याला प्रचितीला येतात. परमेश्वराने एक उदाहरण देतो. परमेश्वराने काय सांगितलंय, संबंधियांचा त्याग तो विशेष त्याग म्हटले. संबंधी म्हणजे सारे नातेवाईक, त्याचे नातेवाईकांची जी भक्त त्याग आहे तो सहजासहजी होत नाही. परंतु याला असे अनुभवात आले का कोणीच कोणाचं नाही आहे. कर्मराठी जीवन जगत असताना आपल्याला अनेक वेळा असे अनुभव येत राहतात. अडीअडचणीच्या काळात आपण ज्यांच्याकडून अपेक्षा करतो तेच आपल्याला धोके देतात. ह्या अनुभव आपण घेतलेला असतो, तो अनुभव आपण घेतला, धर्माच्या याला लागलो का त्या प्रचितीला, त्या सूत्राचा आपल्याला अगोदर अनुभव घेतलेला असल्यामुळे प्रचिती पटकन येऊन जाते. त्याच्यामुळं धर्माच्या अनुषंगाने जितकी जास्त अनुभूती, जितकी जास्त अनुभव, तितकी जास्त लवकर प्रचिती तुम्ही येऊ शकते. आणि धर्म हा प्रचितीचा आहे. काल मी सांगितलं गुरुविश्वास महिषियाचा, असं नाही, विश्वास ठेवणाऱ्याचा धर्म नाही, प्रचितीला येणाऱ्याचा धर्म आहे. विश्वासाच्या पलीकडं प्रचिती असते आणि प्रचिती ही आपल्या हृदयाला, आपल्या बुद्धीला स्पर्श करते, म्हणून आपण त्यावरती ठाम राहतो. ती बोध शक्ती असते, नुसती बोध नाही, ती शक्ती असते. ती शक्ती म्हणजे काय? ठामपणा, निश्चयात्मक बुद्धी, की असं नाही असं आहे आणि ह्या रस्त्याने गेल्यानंतर मला शंभर टक्के ते भेटणार आहे. ही निश्चयात्मक बुद्धी याला प्रचिती म्हणतात. ती प्रचिती आपल्याला अनुभवातून आणि ती अनुभव संघर्षातून आपल्याला मिळत असतं. म्हणून अनुभव हे सर्वात मोठे गुरु आहे हे आपण म्हणत राहतो व्यवहाराच्या अनुषंगाने. तर तीच व्यवहारी बुद्धी आपल्याला धर्माला लावता येऊ शकते, काही अडचण नाही तसं.